काय रे, काय लाडात आला काय? हसतो का काय? हसतो, हसतोय रे कुशल ते. <laughs> एकच हसतोय ते बघ. <laughs> हसतोय का रे तू? ए दातवाश्या, ए बबड्या, होय बाब्या, काय नाटकं करतो रे खरंच तू? होय ते बघ. ए हसतो का? हसतो का? हसतो. कसं होतंय, कसं होतंय? अ? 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 गद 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 कसं करतंय? अवघड आहे बाबा. बाबड्या, ए पिल्या, कानात असं केलं कसं हसते? हसत असं नाही ना? चिकन रे चिकना, आमचा पांढरा ससा. ए सस्या, ए सस्या, काय नाटकं करतोय, काय करतोय बाबड्या एवढं? ते पाय कुठं लावलेत? हं? बघू इकडे जरा पाय. ते बघ. ए बाबड्या, बघू पाय जरा. ते बघ, असं नाटकं करते बघ. लाड करून घ्यायला पाहिजे, नुसता लाड पाहिजे. हे रे बाबड्या, है ना? छान वाटत असं ना? ते बघ, हे का ते बघ. पाय चेपू का तुझे? दमला असशील बाब्या, दमला बाबड्या. ते बघ, चला खाली. ऐ बासमती, बासमती, चल चल खाली, चल चला, उठा, चला घाला कपडे, चला चला खाली, उठा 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 उठा, चल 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 बाबड्या.